सर्वांना नमस्कार. सरळ पोर्टलवर सध्या कोणकोणती कामे करायची आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम सुनील बोळे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वांना नमस्कार. सरल पोर्टलमधील स्कूल पोर्टल, स्टुडंट पोर्टल, संच मान्यता पोर्टल यावर सध्या काम करायला चालू आहे आणि या पोर्टलची सद्यस्थिती काय आहे आणि काय करणं गरजेचं आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सध्याची ही लेटेस्ट अपडेट आहे. चला तर आपण क्रोम ब्राउझर ओपन करूया. क्रोम ब्राउझरला गेल्यानंतर आपण सर्च बारला एज्युकेशन डॉट महाराष्ट्र सरळ पोर्टलची आपण लिंक टाकणार आहात आणि यानंतर या मेनू बारवरील तिसरी टॅब म्हणजेच विभागीय लिंक, विभागीय लिंकला आपण टच केल्या करूया. टच केल्यानंतर या ठिकाणी स्कूल पोर्टल तिसरी टॅब आहे, स्कूल पोर्टल, आणि स्कूल पोर्टलला आपण क्लिक करूया. मित्रांनो, या ठिकाणी सांगू इच्छितो की स्कूल पोर्टलमध्ये काही जणांच्या शाळा ऑलरेडी फायनलाइज झालेल्या आहेत आणि काही जणांच्या शाळा या ओपन आहेत. ज्यांच्या फायनलाइज झालेल्या नाहीत त्यांना काम करायचं आहे आणि ते काम कसं करायचं याबाबत काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता. त्या लिंक त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मी आता प्रत्यक्षात कशा पद्धतीने दिसत आहे ते मी दाखवतो. मी युजर I D कॅ पासवर्ड कॅप्चा टाकून घेतो आणि लॉग इन करून घेतो. लॉग इन केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला वर ज्या तीन मेनू बारवर तीन टॅब आहेत त्यातील डिव्हिजन एड यावर क्लिक करणार आहात. त्यामध्ये सब टॅब ओपन होईल, standard wise aid wise division, त्याला आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डाटा is finalised अशा प्रकारचा मेसेज येत आहे, कारण मी या ठिकाणी माझी ही माहिती सर्व ओपन होती, मी ती भरलेली आहे आणि भरलेली असल्यामुळे डाटा फायनलाइज दाखवत आहे. या ठिकाणी खालच्या बाजूस standard, division, stream, medium, aid type, semi English आणि यापुढे एडिट ऑप्शन होतं, त्यावर क्लिक. शाळा प्रत्येक निवडली होती आणि ती माहिती मी भरली होती.
वर्ग.
अशा प्रकारे ही माहिती भरल्यानंतर खालच्या बाजूस स फायनलाइज बटन होतं, त्यावर क्लिक केलं. त्यानंतर पुढच्या बाजूला पु नवीन टॅब ओपन होते, त्यामध्ये मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर, नाव टाकायचं आहे, त्याचा ऑर्डर टाईप निवडायची होती, दिनांक निवडायची होती आणि आपल्याला एक कागद अपलोड करायचा होता. त्यानंतर सबमिट केल्यानंतर ही स्कूल पोर्टल आपलं फायनलाइज होणार आहे. त्या पद्धतीनं मी सर्व काही केलेलं आहे आणि माझी श माझी शाळा ही फायनलाइज केलेली आहे, झालेली आहे. आता ही झाली एक शाळा, पण दुसरी शाळा ही ऑलरेडी मी तुम्हाला दाखवतो. हे लॉगआउट करून घेतो, दुसरी शाळा ओपन करून घेतो. काही शाळेमध्ये काही शाळेमध्ये ऑलरेडी डाटा सबमिट दिसत आहे आणि तो कशा पद्धतीने दिसतोय ते आपण पाहूया. फायनलाइज दिसत आहे. आता मी दुसरी शाळा ओपन केलेली आहे. दुसऱ्या शाळेमध्ये आता इथे पुन्हा एकदा डिव्हिजन आपण जाऊया, सब टॅब ओपन करूया. ओपन केल्यानंतर हा डाटा सुद्धा फायनलाइज दिसत आहे, परंतु यामध्ये फायनलाइज दिसत आहे, यात standard, division, stream, medium, A type आणि सेमी इंग्लिशमध्ये मात्र या ठिकाणी काहीही दिसत नाही. म्हणजे हा डाटा आपल्याला जिल्हा स्तरावरून फायनलाइज करून दिलेला आहे. परंतु इथं मित्रांनो एक सांगू इच्छितो, जर तुमची शाळा सेमी इंग्लिश नसेल तर हे ओके, परंतु जर सेमी इंग्लिश असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचे जे जिल्ह्याचे डाटा ऑपरेटर असतील, जे काम करणारे व्यक्ती असतील, त्यांना आपल्याला हे सांगावं लागेल की आमची शाळा सेमी इंग्लिश आहे. त्यानंतर ते पुन्हा एडिट ऑप्शन देतील आणि पुन्हा माहिती यापूर्वी मी जे फायनलाइज केलं आहे त्या पद्धतीनं तुम्हाला शाळा फायनलाइज करून घ्यावी लागेल, जर तुमची सेमी शाळा सेमी इंग्लिश असेल तर. या पद्धतीनं दोन प्रकारे आपल्याला दिसत आहे. एक म्हणजे डाटा ऑलरेडी फायनलाइज झालेला आहे आणि काही शाळेचा डाटा फायनलाइज नाही तर त्यांनी ते फायनलाइज करावा लागेल. आता याच्या पुढची स्टेप म्हणजे स्कूल पोर्टल जेव्हा फायनलाइज होईल तेव्हा आपल्याला हा डाटा जिल्हा स्तरावर जाईल. जिल्हा स्तरावर गेल्यानंतर हा डाटा अप्रूव्ह होईल. अप्रूव्ह झाल्यानंतर पुन्हा आपल्याला स्टुडंट पोर्टलमधली संच मान्यतेची आपल्याला टॅब दिसणार आहे. आपण आता स्टुडंट पोर्टल ओपन करूया. सरल पोर्टलमधील स्टुडंट पोर्टल या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना येत आहेत, त्या सूचना महत्त्वाच्या वाचणं गरजेच्या आहेत. या पूर्ण सूचना वाचून झाल्यानंतर ओके I understand click करणार आहात आणि मी स्टुडंट पोर्टल लॉग इन करून घेतो. लॉग इन या ठिकाणी एक महत्त्वाची सूचना दिसत आहे. सन दोन हजार सव्वीसची संच मान्यता युडायस प्लसमधील तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंतच्या नोंद झालेल्या व आधार वैध असलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार केली जाणार असले आहे. मित्रांनो, यापूर्वी आपल्याला वीस वीस तारीख ही संच मान्यतेची ग्राह्य धरली जाणार होती, परंतु आता तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता जेवढे काही तुमचे आधार वैध आणि विद्यार्थ्यांची माहिती अपलोड केलेली असेल आणि जे आधार वैध आहेत अशाच विद्यार्थ्यांची माहिती संच मान्यतेसाठी गृहीत धरली जाणार आहे. आपण ही सूचना आपण बंद करूया. आणि या ठिकाणी तिसरी टॅब आहे संच मान्यता. आपण आता यावर क्लिक केलं तरी काही होत नाही. जेव्हा हे केव्हा ओपन होणार आहे तर जेव्हा तुम स्कूल पोर्टल हे जिल्हा स्तरावरून अप्रूव्ह केलं जाईल त्यानंतरच ही संच मान्यता टॅब ओपन होणार आहे. तेव्हा या संच मान्यतेमध्ये सुद्धा आपण यामधली सर्व माहिती आपण व्यवस्थित भरायची आहे आणि व्यवस्थित भरल्यानंतरच ही माहिती आपण केंद्र स्तरावर फॉरवर्ड करणार आहे. आणि केंद्र स्तरावर माहिती बरोबर असेल तर केंद्र स्तरावरून ती पंचायत समिती स्तरावर जाणार आहे, फॉरवर्ड होणार आहे. जर का यामध्ये आपल्याकडनं काही चूक झाली तर आपल्याला केंद्र स्तरावरून ही माहिती स्टुडंट पोर्टलमधली ही माहिती रिजेक्ट करून पुन्हा माहिती भरायला आपल्याला घेता येणार आहे. तेव्हा शक्यतो आपण न चुकता ही माहिती भरावी. धन्यवाद. अशा प्रकारे आपण आजची स्थिती म्हणजे स्कूल पोर्टल आणि संच स्टुडंट पोर्टलमधील संच मान्यता याबाबत माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.